आपण पाहत आहात महाराष्ट्राचा बुलंद आवाज, DIPJYOTI PUBLICITY.
आदर्श सहशिक्षक राहुल प्रकाशराव जाधव हे सुद्धा काही दिवसातच आमच्या या योगा ग्रुपमध्ये सामील झाले आणि ते सुद्धा या ऑक्सिजन बारमध्ये फिरतायत. खरं तर हे निसर्गाचं सौंदर्य आहे आणि सकाळी म्हणतात ना, मलय पर्वत से निकलने वाली जो हवा है, जो शरीर को छू लेती है, तीच हवा आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला किती मोठी ऊर्जा देते हे इथं आल्यावरच कळतं. राहुल जाधव सरांना आपण विचारणार आहोत की तुम्हाला नेमकं काय अनुभव आला या ठिकाणी?
सर्वांना सर्वप्रथम माझा नमस्कार. माझं नाव राहुल प्रकाश जाधव. मी मागच्या 1.5 महिन्यापासून इथं जगद्गुरू तुकोबाराय योगा ग्रुपच्या सानिध्यात आलेलो आहे. यांचे संस्थापक आमचेच काका चालवतात मागच्या बऱ्याच दशकापासून. पण जेव्हा मी इथं आलो तेव्हा एक वेगळाच अनुभव मला इथं पाहायला मिळाला. खूप निसर्गमय वातावरण, ऑक्सिजनचा खूप साठा ह्या पूर्ण एरियामध्ये आहे. जेव्हा मी इथं आलो त्यावेळेस पहिल्या डे वनपासून पूर्ण मला ह्या पूर्ण वातावरणाची, पूर्ण शरीराला, पूर्ण माझं विचार बदलले, आयुष्य बदललं. मी एवढंच सांगेल की आयुष्यामध्ये काही कितीही पैसे कमवा, काही कमवा, पण एक गोष्ट मात्र कायम लक्षात राहू द्या की आयुष्यामध्ये आरोग्य, शरीर असेल तरच तुमच्या त्या आयुष्याला किंमत आहे. आणि कितीही कमवलं तरी उपभोगण्यासाठी जर तुमच्याकडे शरीर नसेल, तुमच्याकडे ते मन नसेल प्रसन्न, तर काय करणार आहात तुम्ही त्या पैशांचं? त्यांच्यासाठी एवढंच म्हणेल की रोजच्या रोज योग करा, चांगला आहार घ्या आणि <clears throat> एवढंच म्हणेल की करो योग, रहो निरोग. आणि सर्व जगद्गुरू तुकोबाराय योगा ग्रुपच्या सदस्याकडून मी सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
मित्रांनो, आपण पाहताय की धक्काधक्कीच्या युगामध्ये कोट्यावधी रुपयाचं धन असूनसुद्धा आपल्याकडे उपयोगी नाही आहे. हेल्थ is wealth. ज्याचं शरीर चांगलं आहे अशीच माणसं जगावर राज्य करू शकतात. जी जगात मोठी माणसं झाली ती पहाटे पहाटे उठतात, शुभ मुहूर्तावर उठतात आणि म्हणूनच त्यांच्या आयुष्यामध्ये प्रगती झालेली आपल्याला बघायला मिळते. टाटा, बिर्ला, मफतलाल, अंबानी, दिनेश दिग्जाम, रेमंड ही जी करोडोपती लोकं आपल्या भारतामध्ये झाली, या लोकांकडे पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की या लोकांनी भल्या पहाटे शुभमुहूर्तावर उठूनच त्या लोकांनी योगा प्राणायाम केलेला आहे. आपल्या भारताचे पंतप्रधानसुद्धा नरेंद्र मोदी हे सुद्धा योगा करतात. आपले रामदेव बाबांनी अवघ्या जगभर या ठिकाणी योगा पोहोचलेला आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की आपला सकाळचा वेळ हा नक्कीच या ठिकाणी योगासाठी दिला जावा, तरच या ठिकाणी आपलं शरीर, मन आणि बुद्धी योग्य प्रमाणामध्ये या ठिकाणी फिटनेस चांगलं राहील. खरंच हे राहुल सरांनी सांगितलं त्याबद्दल नक्कीच आम्ही त्यांचेसुद्धा या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.